नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा लाडका समाधान काळे शेतकरी मित्र. चॅनलमध्ये नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे विविध समित्यांचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकनला प्रेस करून ठेवा. आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कापूस उत्पादक शेतकरी कापूस भाव वाढणार, कापसाला कधी तेजी येणार, कापसाचे भाव कुठपर्यंत राहणार, तज्ज्ञांचे काय मत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर चला सुरू करूया. चला तर जाणून घेऊया आजचे बाजार कापूस बाजार भाव. सांगवेर 65 रुपये किलो, 6500 प्रति क्विंटल. महागाव 68 रुपये किलो प्रति क्विंटल, 6800 रुपये. akot बाजारभाव 82 रुपये, 82 रुपये प्रति क्विंटल. अमरावती 77.87 किलो, 7787 रुपये प्रति क्विंटल. हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समिती 70 रुपये किलो, 7000 रुपये प्रति क्विंटल. समुद्रपूर 77 रुपये प्रति किलो, 77 7700 रुपये प्रति क्विंटल. बारामती कृषी उत्पन्न बाजार समिती 41 रुपये किलो, 4551 प्रति क्विंटल. वर्धा 70 रुपये किलो, 7050 प्रति क्विंटल. सिद्धी सेलू 79 रुपये प्रति किलो, 7900 प्रति क्विंटल. उमरखेड 75 रुपये प्रति किलो, 7500 रुपये प्रति क्विंटल. आजचे बाजारभाव. नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळेल.